Goodluck cafe चहा आणि बनमस्का खायला जाणार असाल तर आधी ही रील बघा. अन्न आणि औषध प्रशासन म्हणजे FDAने Goodluck कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित केलाय. झालं असं की काही दिवसांपूर्वी आकाश आणि त्याची पत्नी गुडलक कॅफेत गेले होते. तेव्हा या जोडप्याने चहा आणि बनमस्क्याची ऑर्डर दिली. ऑर्डर आल्यावर बनमस्क्याच्या डिशमध्ये काहीतरी दिसलं. सुरुवातीला त्यांना वाटलं की बर्फ आहे. जेव्हा नीट बघितलं तेव्हा त्यांना कळलं की ते काचेचे तुकडे होते. यानंतर आकाशने बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. याबाबत त्याने कॅफेकडे जाब विचारल्यानंतरही गोष्ट चुकून घडल्याचं कॅफेकडून सांगण्यात आलं. पुढे कॅफेच्या मॅनेजमेंटने CCTV कॅमेरे चेक करून ही घटना कशी घडली आहे याबाबतची चौकशी केली जाईल असं स्पष्ट केलं होतं. पण आकाशने या प्रकारची तक्रार FDAकडे केली. त्यानंतर शनिवारी FDAकडून गुडलक कॅफेची तपासणी करण्यात आली. यानंतर गुडलक हॉटेलचा खाद्यपदार्थ विक्रीचा परवाना तात्पुरत्या स्वरूपात निलंबित करण्यात आला असून तपासामध्ये आढळलेल्या त्रुटी दूर होत नाही तोपर्यंत परवाना निलंबित राहील असं FDAचे सहआयुक्त सुरेश अन्नपुरे यांनी सांगितलंय.